खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
श्रावण मास निमित्त मिरजेतील महिलांना मोफत दंडोबा दर्शनची सोय, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, पालकमंत्र्यांचं महिलांनी मानले आभार. पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी सुमनताई खाडे यांच्या पुढाकारानं श्रावण मास निमित्त मिरजेतील महिलांना मोफत दंडोबा देवदर्शनाची सोय करण्यात आली आहे. पहिल्या दिवशी 5 बसेसमधून महिलांना दर्शनासाठी पाठवण्यात आलं. शेकडो महिलांना दंडोबा देवदर्शनाची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. मिरजेतील महिलांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, सुमनताई खाडे, युवा नेते सुशांत खाडे यांचे जिल्हा उपाध्यक्ष शोभाताई तोडकर आणि महिलांनी आभार व्यक्त केले. भाजपा महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष शोभाताई तोडकर, अनघा कुलकर्णी, अनिता हारगे यांच्यासहित भाजपा महिला मोर्चाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.